Hello friends, Meera's Maths Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत विस्तार सूत्रेचं दुसरं लेक्चर, जे की आपण N M M S एक्झामसाठीचं बघत आहोत. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्या लेक्चरमध्ये तीन फॉर्म्युलेज पाहिले होते. तर ते तीन फॉर्म्युलेज कोणते होते? ए अधिक बी ब्रॅकेटच्या वर्गाचा विस्तार हा एक फॉर्म्युला बघितला होता. नंतर ए वजा बी ब्रॅकेटच्या वर्गाचा विस्तार हा एक फॉर्म्युला बघितला आणि तिसरा फॉर्म्युला बघितला होता एचा वर्ग वजा बीचा वर्ग. ठीक आहे, तर आज आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत त्याच्या पुढचे राहिलेले फॉर्म्युले आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्न. तर ठीक आहे, तर बघूयात आपण कशा प्रकारचे प्रश्न हे त्याच्यामध्ये येऊ शकतात. आता बघा, त्याच्या पुढचं सूत्र काय आहे की आपण बघतो एक्स अधिक ए, फोर्थ नंबरचं सूत्र बघा, एक्स अधिक ए ब्रॅकेटमध्ये एक्स अधिक बी एक्स अधिक ए ब्रॅकेटमध्ये एक्स अधिक बी. ठीक आहे, तर ह्या फॉर्म्युलाचा विस्तार कसा करता येतो तर ते बघा. एक्स अधिक ए आणि एक्स अधिक बी जर आपल्याला फॉर्म्युला तयार करायचा असेल तर आपण फॉर्म्युला कसा तयार करतो? एक्स ब्रॅकेटमध्ये एक्स अधिक बी ह्या एक्सनी ह्या पूर्ण ब्रॅकेटला गुणतो, अधिक ए ब्रॅकेटमध्ये ह्या एनी पूर्ण ह्या ब्रॅकेटला गुणतो, म्हणजेच एक्स अधिक बी झालं. बरोबर, इथं एक्स गुणुले एक्स म्हणजेच काय, एक्सचा वर्ग अधिक एक्स गुणुले बी म्हणजेच काय, बी एक्स अधिक ए गुणुले एक्स म्हणजे ए एक्स अधिक ए इंटू बी म्हणजेच काय झालं, ए बी होतं. ठीक आहे, आता बघा पुढं एक्सचा वर्ग आहे असा, याच्यामध्ये काय आहे, इथं पण एक्स आहे आणि इथं पण एक्स आहे, अधिकचं साईन अधिकच्या साईनला घ्या, एक्स ब्रॅकेटमध्ये बी अधिक ए आणि हे ए अधिक बी आहे, ए बी आहे असं. ठीक आहे, म्हणजेच काय झालं इथं बघा, एक्सचा वर्ग अधिक बी अधिक एलाच आपण काय लिहू शकतो, ए अधिक बी लिहू शकतो, म्हणजेच ए अधिक बी इथं एक्स अधिक ए बी, म्हणजेच तुमचा फॉर्म्युला काय तयार झाला. हा फॉर्म्युला कसा तयार होतो हे बघायची गरज नाही, फक्त तुम्हाला हे फायनल आन्सर लक्षात ठेवायचं आहे. एक्स अधिक ए ब्रॅकेटमध्ये एक्स अधिक बी बरोबर एक्सचा वर्ग अधिक ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी एक्स अधिक ए बी, म्हणजेच काय, हे जर फॉर्म्युला लक्षात ठेवला तर तुम्हाला याच्यावरचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे, आता बघूयात आपण याच्यावरती कशा कशा प्र-, प्रकारचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
आता बघा प्रॉब्लेम काय असू शकतो, एक्स अधिक तीन गुणिले एक्स अधिक पाच, म्हणजेच हा कोणत्या फॉर्ममध्ये आहे, एक्स अधिक एच्या फॉर्ममध्ये आहे, एक्स अधिक ए आणि हा कशाच्या फॉर्ममध्ये आहे, एक्स अधिक बीच्या फॉर्ममध्ये. म्हणजेच आपल्याला इथं हे समजतंय की हा फॉर्म्युला नक्की कोण म्हणजे हा प्रॉब्लेम नक्की कोणत्या फॉर्म्युलाच्या अंडर तुम्हाला सॉल्व्ह करता येतो. ठीक आहे, आता बघा इथं एक्स अधिक ए गुणिले एक्स अधिक बी याचा विस्तार काय पाहिला होता आपण, एक्सचा वर्ग अधिक ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी इंटू एक्स अधिक ए इंटू बी असं पाहिलं होतं. मग याच्यामध्ये बघा ए म्हणजे काय आहे, तीन आहे याच्यामध्ये, आणि बी म्हणजे काय आहे, पाच आहे. मग ए आणि बीच्या ठिकाणी तुमच्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून ठेवा. आता बघा एक्स अधिक तीन आणि एक्स अधिक पाच हा आपला प्रॉब्लेम आहे. याच्यामध्ये बघा फॉर्म्युलानुसार एक्सच्या ठिकाणी एक्सचा वर्ग घेतला अधिक ब्रॅकेटमध्ये ए किती आहे, तीन आहे, अधिक बी किती आहे, पाच आहे, इथं एक्स आहे असं, आणि पुढं अधिक ए गुणिले बी, ए बी म्हणजेच काय, ए गुणिले बी. ठीक आहे, एक्सचा वर्ग अधिक पाच अधिक तीन किती झाले, आठ, आठ एक्स अधिक पंधरा, म्हणजेच तुमचं उत्तर काय आलं, एक्स अधिक तीन गुणिले एक्स अधिक पाच बरोबर एक्सचा वर्ग अधिक आठ एक्स अधिक पंधरा. ठीक आहे, म्हणजेच तुमचा ऑप्शन नंबर काय असेल, एक्सचा वर्ग, ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला समजला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला काही याच्यामध्ये डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचा डाऊट सॉल्व्ह केला जाईल. ठीक आहे, आता याच फॉर्म्युल्याच्या आधारावर दुसरा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा ते बघूयात आपण. आता नेक्स्ट प्रॉब्लेम आहे तीन वजा पाच एक्स गुणिले तीन अधिक दोन एक्स. ठीक आहे, म्हणजेच काय याच्यामध्ये बघा, आता इथं बघा हा काय आहे, आपण याला कोणत्याही याला एकाला जी सेम टर्म आहे, आता फॉर्म्युल्यामध्ये बघितलं होतं आपण की एक्स अधिक ए गुणिले एक्स अधिक बी असं बघितलं होतं. ठीक आहे, म्हणजेच काय याच्यामध्ये बघा एक्सचा वर्ग अधिक हा जोपर्यंत फॉर्म्युला पाठ होत नाही तो तोपर्यंत आपण काय करायचं, प्रत्येक प्रश्नासाठी हा फॉर्म्युला आहे असा ॲज it is लिहून घ्यायचा. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये सेम टर्म कोणती आहे, तीन आहे, याच्यामध्ये एक्सची टर्म सेम नाही, त्याच्यामुळं जी सेम टर्म आहे ती एक्स इक्वल टू लिहायची. म्हणजे इथं काय झालं, एक्स इक्वल टू तीन झालं आणि ए इक्वल टू किती झालं बघा, वजा पाच झालं आणि बी इक्वल टू काय आहे, दोन एक्स आहे. मग फक्त काय करा की व्हॅल्यू ज्या आहेत त्या फक्त फॉर्म्युल्यामध्ये आहे अशा लिहून घ्या. आता बघा फॉर्म्युला फॉर्म्युल्यामध्ये जर व्हॅल्यू लिहिल्या तर कशा येतील, तीन वजा पाच एक्स गुणिले तीन अधिक दोन एक्स बरोबर. आता इथं बघा फॉर्म्युला म्हणजे काय, एक्सचा वर्ग म्हणजे कशाचा वर्ग झाला, तीनचा वर्ग अधिक ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी. ए किती आहे, वजा पाच एक्स, किंवा आपण ह्याला स्क्वेअर ब्रॅकेट करून याला छोटंसं ब्रॅकेट टाकू, अधिक ब्रॅकेटमध्ये दोन एक्स, याचं ब्रॅकेट कंप्लीट आणि बाहेर एक्स, पण एक्स काय आहे इथं तीन आहे, अधिक आता इथं बघा ए इंटू बी, ए किती आहे वजा पाच एक्स आणि बी किती आहे दोन एक्स. ठीक आहे, आता बघा तीनचा वर्ग किती होतो, नऊ होतो. नंतर वजा पाच एक्स आणि अधिक दोन एक्स किती झाले, हे अधिकचं साईन आहे असं घेतलं, वजा आणि अधिक यांची काय होते वजाबाकी होते, म्हणजेच तीन एक्स झाली आणि मोठ्या संख्येचं साईन कोणतं आहे, वजाचं साईन आहे आणि हे तीन आहे असं. आता बघा इथं अधिक वजा पाच गुणुले वजा दोन होतात वजा दहा, एक्स गुणुले एक्स होतात एक्सचा वर्ग नऊ. आता इथं अधिक गुणुले वजा होतात वजा, तीन गुणुले तीन होतात नऊ, एक्स वजा गुणुले अधिक होतात वजा आणि दहा एक्सचा वर्ग. ठीक आहे, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं, नऊ वजा नऊ एक्स वजा दहा एक्सचा वर्ग, हे तुमचं काय असणार आहे, फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच तुमचा ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर येईल. ठीक आहे, अशा प्रकारे हा जरा वेगळ्या प्रकारचा प्रॉब्लेम होता. जनरली आपण कसं करतो की जिथं एक्स आहे तीच टर्म डायरेक्ट एक्सला घेतो, पण याच्यामध्ये सेम टर्म कोणती होती, तीन होती, त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे याच्यामध्ये एक्स हे तीन पकडलेलं आहे आणि जी कॉन्स्टंट टर्म्स आहेत त्या एक्सच्या टर्म पकडल्या आहेत. त्याच्यामुळं ज्यावेळेस प्रॉब्लेम तुम्हाला दिसतो त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्यांदा ऑब्झर्व करायचं आहे की बाबा या प्रॉब्लेममध्ये एक्स कोणता आहे, ए कोणता आहे आणि बी कोणता आहे. ठीक आहे, हे जर तुम्हाला समजलं आणि फॉर्म्युला जर पाठ असेल तर तुम्हाला त्याचा आन्सर अगदी इझिली फाइंड आउट करता येईल. ठीक आहे, नेक्स्ट बघूयात आपण पुढचा प्रश्न. बघा आधीच्या प्रश्नामध्ये डायरेक्ट काय दिलेलं होतं तुम्हाला, एक छेद यम. आधीच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं होतं की डायरेक्ट एक्स आणि कॉन्स्टंट टर्म दिलेला होता. आता याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला एक छेद यम दिलेला आहे आणि कॉन्स्टंट टर्म दिलेले आहेत. मग याच्यामध्ये अशा प्रकारचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करणार तुम्ही, तर बघा आता याच्यामध्ये एक्स अधिक ए आणि एक्स अधिक एक्स अधिक ए आणि एक्स वजा बी याच्या फॉर्ममध्ये आहे तुमचा प्रश्न. त्याच्यामुळं याच्यामध्ये बघा एक्स काय असणार आहे, एक छेद यम असणार आहे, जी सेम टर्म आहे ती काय असणार आहे, याच्यामध्ये एक्स बरोबर एक छेद यम असणार आहे. ठीक आहे, आता बघा ए बरोबर काय असणार आहे, तीन आहे आणि बी बरोबर काय आहे, वजा पाच आहे. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये आपण पहिल्यांदा फॉर्म्युला लिहून घ्या. एक्स अधिक ए ब्रॅकेटमध्ये एक्स वजा बी बरोबर एक्सचा वर्ग अधिक ए अधिक बी इंटू एक्स अधिक बीचा sorry A into B A into B किंवा बी इंटू ए असंही लिहिलं तरी चालेल. आता बघा याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज फॉर्म्युल्यामध्ये सबस्टिट्यूट करा. ए म्हणजे काय आहे याच्यामध्ये आपण इथं पाहिलं तीन आहे, एक्स म्हणजे काय आहे एक छेद यम आहे. मग इथं डायरेक्ट आपण जर एक्सचा वर्ग म्हणजे एक छेद यमचा वर्ग अधिक ए अधिक बी, ए म्हणजे किती आहे तीन आणि बी म्हणजे काय आहे अधिक ब्रॅकेटमध्ये वजा पाच आणि हे स्क्वेअर ब्रॅकेट करूयात अधिक ए इंटू बी, ए म्हणजे तीन आहे, बी म्हणजे वजा पाच आहे. आता बघा याच्यामध्ये एक छेद यम, इथं आपलं एक छेद यम राहिलेलं आहे कारण ही एक्सची टर्म इथं लिहावी लागेल. एक छेद यमचा वर्ग इथं अधिक अधिक तीन वजा पाच म्हणजेच काय होतात वजा दोन होतात गुणुले एक छेद यम आणि इथं काय होईल अधिक तीन पाचशे पंधरा म्हणजेच वजा पंधरा होईल. ठीक आहे, बरोबर. आता इथं बघा एक छेद यमचा वर्ग अधिक एक गुणुले दोन म्हणजेच काय होतात वजा दोन होतात आणि हे यम आहे असं घेतलं खाली आणि इथं काय होईल अधिक वजा वजा होईल गुणाकारामध्ये. पण तुम्हाला इथं बघा क्वेश्चनमध्ये काय इथं चौकट विचारलेली आहे म्हणजेच काय केलंय की तुम्हाला इथं एक मिनिट याच्यामध्ये काय केलेलं आहे की तुम्हाला एक छेद यमचा वर्ग वजा दोन छेद यम म्हणजेच काय तुम्हाला प्रॉब्लेममध्ये ही संख्या दिलेली आहे, हा पार्ट दिलेला आहे, फक्त तुम्हाला हा पार्ट विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच इथं बॉक्स केलेला आहे त्याच्यामुळं तुमचं उत्तर काय असेल बघा ऑप्शनमध्ये दोन छेद यम म्हणजे चौकटीच्या ठिकाणी काय असणार आहे दोन छेद यम हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट प्रश्नामध्ये काय विचारलंय की आहे असा प्रश्न सॉल्व्ह करून नाही विचारला, फक्त एक ठिकाणी बॉक्स केलेला आहे रिकामा बॉक्स आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय उत्तर येईल हे फक्त सांगायचं आहे. ठीक आहे, आता याच्याच आधारित आपण याच्यापेक्षा थोडासा वेगळा प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा हे बघणार आहोत. आता बघा हा पण सेम टाईपचाच प्रश्न आहे, वर्ग दिला असला म्हणून काय झालं दोन्ही ठिकाणी पण वर्गच दिलेले आहेत म्हणजेच काय हा पण फॉर्म्युला एक्स अधिक हा पण प्रॉब्लेम एक्स अधिक ए गुणुले एक्स अधिक बी याच्याच फॉर्ममध्ये आहे म्हणजेच एक्सचा वर्ग अधिक ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी इंटू एक्स अधिक ए बी या फॉर्ममध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये एक्स म्हणजे काय आहे, यमचा वर्ग आहे, कारण यमचा वर्ग ही अशी एक टर्म आहे की जी दोन्ही ब्रॅकेटमध्ये कॉमन आहे. ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर यमचा वर्ग आहे, नंतर ए बरोबर आहे पाच आणि बी बरोबर आहे वजा सात. ठीक आहे, आता याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. आता बघा, यमचा वर्ग अधिक पाच गुणुले ब्रॅकेटमध्ये यमचा वर्ग वजा सात बरोबर एक्सचा वर्ग काय आहे बघा, एक्सचा वर्ग म्हणजेच काय, यमच्या वर्गाचा वर्ग, म्हणजेच कसं काय लिहिलं आपण इथं एक्स म्हणजेच डायरेक्ट यमचा वर्ग लिहिलेला आहे. ठीक आहे, अधिक इथं बघा ए किती आहे, ए आहे पाच, नंतर अधिक बी किती आहे वजा सात आणि इथं एक्स अधिक ए इंटू बी, ए आहे पाच आणि बी आहे वजा सात. ठीक आहे, आता बघा इथं पुढं कसं सॉल्व्ह करणार, यमच्या वर्गाचा वर्ग म्हणजेच काय, यमचा चौथा घात झाला, पाच अधिक वजा सात म्हणजेच काय, पाच आणि वजा सातची काय होणार, वजाबाकी होणार, म्हणजेच इथं झाले वजा दोन आणि इथे एक्स न लिहिता आपल्याला काय लिहावं लागेल, यमचा वर्ग लिहावा लागेल. इथं झालं अधिकचं साईन, इथं यमचा वर्ग आहे असा आणि इथं काय होईल पाच वजा सात म्हणजेच काय झाले साता पाचा पस्तीस झाले. ठीक आहे, म्हणजेच जर याला पुढं सॉल्व्ह केलं आपण तर कसं येईल बघा, यमचा चौथा अधिक गुणुले वजा काय होतात, वजा दोन यमचा वर्ग वजा पस्तीस होतात. ठीक आहे, म्हणजेच काय की तुमचं उत्तर काय येईल, यमचा चौथा वजा दोन यमचा वर्ग वजा पस्तीस, म्हणजेच ऑप्शन नंबर दोन हे तुमचं उत्तर येईल. ठीक आहे, आपण याच्यामध्ये काय केलं की दोन टर्म इथं दोन्ही ब्रॅकेटमध्ये एक एक टर्म कॉन्स्टंट आहे, त्याच्यामुळे काय केलं एक्स बरोबर यमचा वर्ग घेतला, ए बरोबर पाच घेतलं आणि बी बरोबर काय घेतलं वजा सात घेतलं. ठीक आहे, आणि त्याच व्हॅल्यू फक्त हा दिलेला फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट केल्या म्हणजे तुम्हाला अगदी इझिली तुमचं उत्तर फाइंड आउट करता येईल. ठीक आहे, आता याच्या पुढे नेक्स्ट प्रॉब्लेम बघूयात आपण. आता आपण आतापर्यंतचे जे फॉर्म्युले प्रॉब्लेम्स होते ते आपण एक्स अधिक ए इंटू एक्स अधिक बी या सूत्रावर आधारित बघितलेले होते. आता पुढे बघूयात नवीन सूत्र, ज्याच्यामध्ये आपण आता बघा याच्यामध्ये जर आपण हे सूत्र यूज केलं, त्याच्या पुढचं सूत्र आहे ए अधिक बी अधिक सी ब्रॅकेटचा वर्ग, म्हणजे ज्यावेळेस तीन टर्म दिलेले असतील त्यावेळेस फॉर्म्युला काय आहे, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग अधिक नंतर दोन गुणुले ए बी अधिक दोन गुणुले बी सी अधिक दोन गुणुले ए सी हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, तर ह्या फॉर्म्युल्यावर कशा प्रकारचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि तुम्ही ते कसे सॉल्व्ह केले पाहिजे हे आपण आता आज बघणार आहोत. तर बघा याच्यामध्ये हा अशा प्रकारचा फॉ प्रश्न दिलेला आहे. तर हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा, याच्यामध्ये सरळ सरळ दिलेला आहे की हा ए आहे, हा बी आहे आणि हा सी आहे. आपण फॉर्म्युला काय बघितला आत्ताच, ए अधिक बी अधिक सी ब्रॅकेटचा वर्ग बरोबर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग, नंतर काय अधिक. आता फॉर्म्युला लक्षात कसा ठेवणार, याचा वर्ग करा, याचा वर्ग करा, याचा वर्ग करा, अधिक करा, नंतर दोन घ्यायचं, ह्या दोन्हीच्या जोड्या लावायच्या, ए बी नंतर दोन आहे असं घ्या, नंतर बी सी घ्या, अधिक दोन घ्या आणि राहिलेले दोघं ए आणि सी घ्या. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये ए तर काय माहिती आहे आपल्याला, इथं ए म्हणजे काय घेतलं, एक्स घेतलं होतं, म्हणजेच इथं झाला एक्सचा वर्ग अधिक बी म्हणजे काय आहे तीन वायचा वर्ग अधिक सी म्हणजे काय आहे झेडचा वर्ग अधिक दोन ए म्हणजे आहे एक्स, बी म्हणजे आहे तीन वाय अधिक दोन आणि बी सी म्हणजे बघा आता इथं बी म्हणजे काय आहे तीन वाय आणि सी म्हणजे काय आहे झेड अधिक दोन ए सी, दोन ब्रॅकेटमध्ये ए म्हणजे काय आहे एक्स आणि सी म्हणजे काय आहे झेड आहे. ठीक आहे, आता ह्याला फक्त तुम्हाला सॉल्व करायचं आहे. कसं सॉल्व कराल, एक्सचा वर्ग आहे असं घ्या, तीनचा तीन वाय ब्रॅकेटचा वर्ग म्हणजेच काय तीनचा वर्ग नऊ आणि वायचा वर्ग अधिक झेडचा वर्ग तीन गुणुले दोन किती होतात सहा एक्स वाय होतात अधिक तीन गुणुले दोन किती सहा वाय झेड अधिक दोन एक्स झेड. हेच काय असणार आहे याचं फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये फक्त काय आपण स्ट्रेट फॉरवर्ड एक सिंपल प्रकारचा प्रॉब्लेम घेतलेला आहे. याच्या पुढे आपण ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन सॉल्व्ह करूयात. फक्त हा फॉर्म्युला कसा वापरायचा हे लक्षात यावं म्हणून आपण हा एक साध्या प्रकारचा फ प्रश्न घेतलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला याच्यामध्ये या लेक्चरमध्ये कुठेही काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून तुमचा डाऊट सॉल्व्ह केला जाईल. ठीक आहे, आता बघूयात याच्यावरतीच पुढच्या लेवलचा प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करता येईल. नेक्स्ट प्रश्न बघा. आता बघा याच्यामध्ये हा डायरेक्ट स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न नाही. आता हा कसा सॉल्व्ह करायचा, याच्यामध्ये बघा तीन टर्म आहेत आणि तीन टर्मची तीन टर्मचा वर्ग करायचा आहे. म्हणजेच याच्यामध्ये ए बी आणि सी तुम्हाला पहिल्यांदा फाइंड आउट करावं लागेल. ए आहे एम, बी आहे वजा दोन एन आणि सी आहे वजा तीन पी. ठीक आहे, आता फॉर्म्युला काय बघितला होता आपण, ए अधिक बी अधिक सी ब्रॅकेटचा वर्ग बरोबर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक सीचा वर्ग. जोपर्यंत तुम्हाला फॉर्म्युला पाठ होत नाही तोपर्यंत प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तुम्ही जर फॉर्म्युला लिहित राहिला तर तुम्हाला अगदी इझिली फॉर्म्युला पाठ करायची पण गरज पडणार नाही, तो आपोआप तुमच्या लक्षात राहील. ठीक आहे, आता बघा कसं सॉल्व्ह करणार. ए म्हणजे काय आहे यम, यमचा वर्ग अधिक बी म्हणजे वजा दोन एन, दोन एनचा वर्ग अधिक सी म्हणजे वजा तीन पीचा वर्ग अधिक दोन ब्रॅकेटमध्ये ए म्हणजे काय आहे यम, बी म्हणजे आहे वजा दोन एन. ठीक आहे, नंतर दोन बी सी, बी म्हणजे काय आहे वजा दोन एन, सी म्हणजे वजा तीन पी अधिक दोन ए म्हणजे यम आणि पुढं वजा तीन पी. आता ह्याला फक्त तुम्हाला काय करायचं आहे, गुणाकार करत राहायचा आहे. यमचा वर्ग वजा दोनचा वर्ग म्हणजे काय झाले चार झाले, चार यांचा वर्ग अधिक वजा तीन यांचा वर्ग म्हणजे वजा वजाचा वर्ग काय होत असतो अधिक होत असतो, म्हणजे वजा तीन आणि इथं काय झाले पीचा वर्ग अधिक, आता इथं बघा दोन आणि इथं काय आहे वजा दोन आहे, म्हणजेच वजा अधिक आणि वजाचा गुणाकार होतो वजा, दोन गुणिले दोन चार, यम गुणिले एन यम एन होता. नंतर इथं बघा अधिक गुणिले वजा वजा आणि वजा गुणिले वजा काय होतात अधिक होतात. ठीक आहे, म्हणजेच इथं काय होणार दोन गुणिले दोन चार, चार त्रिक बारा एन पी. नंतर बघा अधिक आणि वजा होतात वजा, तीन गुणिले दोन होतात सहा एम पी. ठीक आहे, म्हणजे हेच तुमचं काय असणार आहे फायनल आन्सर असणार आहे. पण तुम्हाला हे डायरेक्ट असं विचारलं नाही, तुम्हाला फक्त काय विचारलंय की इथल्या जागी म्हणजेच तुम्हाला काय विचारलंय बघा इथं बारा एन पी नंतर हा वजा सहा एम पीला काय दिलेला आहे बॉक्स दिलेला आहे. त्याच्यामुळं हे बघा याच्यामध्ये हे आहे आपल्याला इथं चार यांचा वर्ग आलेला आहे, नाईन पीचा वर्ग आलेला आहे, वजा चार एम एन आलेला आहे, अधिक बारा एन पी आले, म्हणजे तुम्हाला बॉक्स कशाच्या ठिकाणी दिलेला आहे तर वजा सहा एम पीच्या ठिकाणी बॉक्स दिलेला आहे. म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे वजा सहा एम पी हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर आज आपण दोन प्रकारचे फॉर्म्युले बघितले होते. कोणता फॉर्म्युला बघितला होता एक्स अधिक ए गुणिले एक्स अधिक बी हा एक फॉर्म्युला, याच्यावरचे प्रॉब्लेम्स बघितले. आणि दुसरा फॉर्म्युला अर्थातच जो आता आपण सॉल्व्ह केला ए अधिक बी अधिक सी ब्रॅकेटचा वर्ग हा एक फॉर्म्युला बघितला. उद्या पण आपलं लेक्चर होणार आहे, त्याच्यामध्ये आपण बघूयात की राहिलेले दोन फॉर्म्युले आहेत, ए अधिक बी ब्रॅकेटचा ए अधिक बी ब्रॅकेटचा घन आणि ए वजा बी ब्रॅकेटचा घन, याच्यावर आधारितचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे. तोपर्यंत तुम्हाला होमवर्कसाठी इथे एक प्रॉब्लेम देते, तो फक्त तुम्ही सॉल्व्ह करा आणि कमेंट बॉक्समध्ये आन्सर कमेंट करा.
बघा इथं आता अशा प्रकारचा प्रॉब्लेम हा आहे होमवर्कसाठी. याच्यामध्ये बघा कसा सॉल्व करायचा. ए अधिक बी अधिक सी हे पूर्ण सॉल्व करून घ्या, वजा करा आणि हे पूर्ण सॉल्व करा आणि ते दोघं कॅन्सल आउट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं फायनल आन्सर भेटेल. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.